नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत 7:15, 21 तारीख. आणि कोण आलंय बघायचं आहे का तुम्हाला? आपला चहा प्यायच्या आधीच पहिले माझा चहा, मग तुला दूध. समजले? माझा चहा गार होण्याआधी पिऊ दे मला. माझा चहा पिऊन झाला आणि त्याच कपामध्ये तुला. आपण दोघं फ्रेंड आहोत ना, डालू क्या? आणि लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा.
लगबग लगबग माझ्या रायाची गडदी जरी जायाची आणि गाडी घोंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या बायाची.
तर मित्रांनो, सकाळचे वाजले जवळपास 10 आणि आपण आता आलेलो आहोत दुकानवरती. पूर्वाची आज 12 ते 5 शाळा आहे, तर पूर्वा येईल शाळेत तेव्हा आजीबाबाचा डबा घेऊन येईल आणि मग तेव्हा आपण जाऊया दवाखान्यात. नंतर घरी जाऊ, जेवण करू. बघूया बाबांची आज काय प्रगती आहे. मित्रांनो, काल दुपारी बाबांना ॲडमिट केलं होतं आणि आज सकाळी 11 वाजता 12 वाजताची परिस्थिती बघा. म्हणजे असं असतं, सरांचं आणि बाबांचं ट्युनिंग किती जमलं आहे बघा.
हे सोनाच कान टोचताय बा याचा अर्थ.
अहो, इकडे नमस्कार करता, घरी गेल्यावर चमत्कार दाखवता ना तुम्ही. आता तुम्ही आता पायी चालणार मगच घरी येणार.
हा ना, घरी गेल्यावर कसं?
मित्रांनो, सरांचा लुक बघा किती छान आहे आज. क्या बात आहे. Thank you sir. तर मित्रांनो, आता आपल्याला अगरबत्ती डिलिव्हरीसाठी जायचं आहे. ज्या पण दुकानदारांची अगरबत्ती संपते ते आपल्याला फोन करतात. आता आपल्याला इकडे पेट्रोल पंपावर एक चहाचं दुकान आहे, त्यांना 3 पॅकेट पाहिजे, तर आपण त्यांना अगरबत्ती देऊन येऊ. ऑप्शनला 4 घेतले, त्यापैकी 3 ते ठेवून घेतील.
नर काय म्हणता बापू, ते कुठपर्यंत आहे? कुठपर्यंत आहे?
गणपती दर्शन घेऊन राहिले.
अरे उगाच घाई केली म्हणा मग आम्हाला.
हा ना, हा ना.
आजी काल लग्नानिमित्त नाशिकला गेली होती आणि मग त्या विवाह सोहळ्यामध्ये सर्वांनी विचारलं की तब्येत कशी आहे, तर आजीने सांगितलं की ते दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. मग आमच्या वडिलांचे दोनही बंधू सुभाष काका आणि शशिकांत गुंजाळ हे दोघंही तात्काळ वडिलांना भेटायला आले. सोबत आमचा बापू आणि कीर्ती, श्री असे सर्व मंडळी आलेले होते. ते आता गेलेले शनी महाराजांच्या दर्शनाला वर्दडीला आणि ते आता काकाबाबांना घेऊन नाशिकला जाणार आहेत. तर गाडी आलेली आहे, चला काकाबाबांना त्यांना आपण बाय बाय करूयात. भावना भेटले का? अरे वा, मग मला फोन नाही केला, मी दुकानावर असतो तर गेलो असतो ना.
वहिनी जेवण केलं ना तेव्हा आम्ही आलो.
अ श्रिया बाय कर, टाटा, Bye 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 bye.
बाय बाय कर. चला येऊ का?
भूषण भैयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. भूषण भैयांमुळे चांदवड शहरातील पाणी प्रश्न सुटलेला आहे आणि नळाला पाणी येतं. धन्यवाद भूषण भैया. बर, हा हा, कधी निघायचं होतं?
झोप येते का?
हा, झोप येत असेल औषधांमुळे, औषधांमुळे झोप येत असेल.
सकाळी जेवेल नाही इकडं.
तर मित्रांनो, आता आपण दवाखान्यात जाऊन आलो, डब्बा दिला, बाबांचं जेवण आपल्या डोळ्यासमोर झालं. तर नाशिकवरनं काका बाबा आणि अण्णा बाबा आले होते, बापू आला होता आमचा भाऊ, तर त्यांनी आणलं आहे खाऊ. तर ह्या खाऊमध्ये बाबांना गोड चालत नाही आणि आजी पण जास्त गोड खात नाही. काही खाऱ्या आहेत, डोनेट आहे आणि केक आहेत. तर चला आपण त्याच्यावर ताव मारूयात. ॲपल पण होते. तर चला आता जेवण करूया आणि वेळ मिळाला तर शेकोटीकडे जाऊ, नाही तर मग क्रिकेट खेळू.
आम्ही फुटबॉल खेळलो.
खरं?
सध्या आम्ही चांदवडमध्ये आहोत.